खरं तर किशोरआप्पा माझे आमदार होण्याच्या अगोदरपासून मित्र राहिले होते आणि ते म्हणतात की भाजपाने आम्हाला मदतच केली नाही. या गोष्टीचं मला वाईट वाटलं की आप्पा, मागच्या इलेक्शनला युतीमध्ये आम्ही सोबत होतो, या इलेक्शनला अगदी मी तुम्हाला सांगतो, उंबरखेडला आमची जाहीर सभा झाली आणि जाहीर सभेमध्ये विकास तात्या त्या सभेला साक्षीदार होते. मी जाहीर सभेत सांगितलं, ते लोक म्हटले की दादा, आम्ही इथं जबाबदारी घेतो, कामं करतो. आणि त्या उंबरखेडच्या संस्थेत मी सांगितलं की तुम्हाला इथं लक्ष घालायची गरज नाहीये, तुम्ही भडगाव पाचोऱ्यात जाऊन लक्ष घाला, किशोरआप्पा अडचणीत आहेत, तुम्ही त्यांना मदत केली पाहिजे, असा सांगण्याचा दिलदार मित्र हा तुमचा होता. पण कसं असतं की काही लोकांना ते म्हणतात ना की पोलिसांची मैत्री करायची नसते. आम्ही केली तुमच्याशी मैत्री, ठीक आहे, पुढे काय व्हायचं ते होऊ द्या, परंतु मैत्री निभवायचा हा गुण हा काही ठराविक लोकांमध्येच असतो. मी एक निश्चित सांगेल, तुम्ही एक राजकीय नेता चांगले होऊ शकतात. कदाचित उद्या तुमच्या नशिबात काय मला माहिती नाही, पण आयुष्यात कधीही चांगले मित्र तुम्ही आप्पा म्हणून राहू शकले नाही, ही खंत या मित्राला कायम राहिली आहे. आणि तुम्ही म्हटले की ए दादा, 2 मिनिटं घाई नका करू, थांबा थांबा. दिलीप भाऊ, नाही, ही चूक काय झाली, तुमची चूक आहे. तुम्ही सांगितलं की बजेट कमी आहे. आता यांना मी हेही सांगायला आलोय, दिलीप भाऊंनी सर्व बजेट वाढवलाय, तुम्ही काळजीच करू नका. आता दिलीप भाऊंनी असा बजेट वाढवला आहे सगळ्या गोष्टींचा, तुम्ही सुद्धा अचंबित व्हाल, अरे बापरे, हे काय झालं. आणि दिलीप भाऊ, काही चिंता करू नका, मी नुसता बोलणारा माणूस नाहीये. मला गिरीश भाऊंनी सांगितलंय, काय तुम्हाला लागलं ते आम्ही सोबत आहोत. तुम्ही आता कुठल्याही कार्यक्रमाला चुल्याला आमंत्रण द्यायचं, बजेट कुठे संपणार नाही, तुम्ही चिंताच करू नका. आज खर तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ही खंत राहिली आहे की आप्पा, राजकारण होत राहतं, जात राहतं. तुम्ही सांगितलं, मी इथं पक्ष म्हणून लक्ष घालत होतो, मी तुम्हाला सांगितलंही होतं. आणि मी तुम्हाला सांगतो की माझं तर एक तत्व आहे, मला एक वाटतं की माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला या पार्टीने आमदार केलं, दुसऱ्यांदा आमदार केलं, दूध संघात माझ्यासोबत तीन कॅबिनेट मंत्री आहेत, ताई तुम्ही तिथं होतात, भाऊ आहेत, म्हणजे मी तुम्हाला सांगतो तरी मला चेअरमन केलं. मला या पार्टीने एवढं दिलं आहे, मी या पार्टीसाठी आयुष्य जरी दिलं तरी कमी असेल. आज जर मी ठरवलंय की आयुष्यातला बराचसा काळ हा भारतीय जनता पार्टीच्या सेवा करण्यासाठी घालायचा आणि सेवेचा एक भाग म्हणून मी इथं लक्ष घालायचं ठरवलंय. आणि सेवा ही प्रामाणिकपणे पक्षाची करायची असेल तर पक्षाच्या शेवटच्या कार्यकर्त्याला न्याय देणं ही भूमिका घेऊन काम करायचं मी ठरवलंय. खरं तर आजच्या या भूमिकेमध्ये मी तुम्हाला फार जास्त सांगणार नाही, अगदी एकच सांगेल की राजकारण येतं, राजकारण जातं. इथे भडगाव पाचोराचे काही लोकांनी सांगितलं, शेतकऱ्यांचे प्रश्न सांगितलेत. अलीकडे मी जास्त लक्ष घालतोय असं काही लोक म्हणतात, पण माझं काही दुर्लक्षच आहे. मी सहज येता जाता येतो तरी त्यांना एवढी भीती वाटायला लागली आहे. मी खूप छोटा माणूस आहे, पण मला आप्पाची एवढी भीती वाटायला लागली. आप्पांनी येऊन चाळीसगावला बैठका घेतल्यात. मी म्हटलं चांगलं आहे, पक्षाचं काम आहे, केलंच पाहिजे. मी काय इतका छोट्या मनाचा माणूस नाही आहे, करावं काम करावं. त्या लोकांना सांगितलं की आता मीच लक्ष घालणार. मी जाहीरपणे सांगतो की हा सर्वांना पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. तुम्ही चाळीसगावमध्ये येऊन अतिशय छान लक्ष घालावं. अजून काही तिथं मदत लागली तर मला सांगा, मी तुम्हाला अप्रत्यक्ष मदतही करेल. पण माझं तुम्हाला आव्हान आहे, आप्पासाहेब, आपण फक्त चाळीसगावला नगरपालिकेमध्ये एक माणूस निवडून आणायचा. नगरपालिकेत किती? एक. अरे मंगेश चव्हाण असं तुमच्यासारखं वरवर राजकारण करत नाही, खोलात जातो, लोकांमध्ये राहतो, सुखादुःखात राहतो. रात्री 12-12, 1-1 वाजता जरी कोणी आला तर गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम करतो. कधी माझ्या तिथे तुम्ही जाऊन विचारा. आणि मला तुम्हाला सांगायचंय, एक माणूस जर निवडून आला, पहिलं काम मी पाचोऱ्याला येऊन किशोर आप्पांचा जाहीर सत्कार करेल की आप्पा तुम्ही शिंदे सेनेचा एक माणूस तरी निवडून आणला, जाहीर सत्कार करायला मी इथे येईल. मला याचं वाईट वाटलं नाही ताई. राजकारण बघा होत राहतं. मी मराठा आहे मला अजून सुद्धा माहिती नव्हतं. माझ्या रक्तात कधी जात आली नाही. आज इथं दिनू तात्या इथं बसलाय, माझ्याकडे कधी जात लागू माझ्या डोक्यात आली नाही. मला वाईट एका गोष्टीचं एवढं वाटलं, मी रात्रभर व्यथित झालो. मला 2-3 लोकांनी येऊन जेव्हा सांगितलं की ते म्हणतायत की राजपूत समाजावर अन्याय होतोय आणि आप्पा राजपूत आहे म्हणून आप्पाला त्रास होतोय आणि समाजाची बैठक घ्यायची आहे आणि आपल्याला राजपूत समाज एकत्र करायचा आहे. मी ताई तुम्हाला बोललो की असं चाललंय. मी ताईच्या पाठीमागे उभा राहिला. ताई कुठल्या समाजाची आहे? राजकारणात जे गांडू लोक असतात ते समाज पुढे करतात. मी कधी माझ्या आयुष्यात समाज पुढे केला नाही. मी तुम्हाला दुसराही प्रश्न सांगून जातो, तुम्ही जाहीरपणे तुमच्या समाज बांधवांना विचारा.
सर्व समाज बांधवांना, तिथं साळी असेल, कोली असेल, तेली असेल, माळी असेल, वंजारा असेल, बंजारा असेल, 18 पगड जातींना घेऊन मी काम करतो. तुमच्या समाजातल्या प्रमुख लोकांना तुम्ही विचारा, तुम्हाला तोंडावर सांगतील, "आप्पा, तू जरी आमच्या जातीचा आहे, पण जातीपेक्षा आम्ही हा माणूस आमच्या जवळचा", ही उत्तरं तुम्हाला लोक देतील. कदाचित आप्पा तुम्हाला हा विश्वास असेल की तुमचा समाज तुमचा ऐकेल, पण माझा समाज माझं इथं ऐकणार नाही हे आप्पांना माहिती असेल, कारण की समाज जरी मोठा असला पण समाज हा एक होत नसतो असं आप्पांना हे माहिती असेल. कदाचित आप्पांना तो विश्वास असल्यामुळे आप्पांनी जातीचं कार्ड त्या तालुक्यात टाकलं, पण मी या जातीचं कार्ड कधी या तालुक्यात, जातीचं विष कधी मी या तालुक्यात येऊ देणार नाही. मी सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन सांगतोय की आपण विकासासाठी ही लढाई लढूया. जातीपातीचं राजकारण कधी आम्ही माझ्या तालुक्यात केलं नाही. तुम्ही जाऊन कोणालाही विचारा, अरे जाऊन ती जात 81,000 शेतकऱ्यांना विचारा, 8,500 रुपये शेतकरी फक्त पाचोरा तालुक्यात मिळाले आणि 17,000 रुपये माझ्या तालुक्यात मिळत आहे. शेतकरी तोच आहे, भडगाव पाचोऱ्यातलाही शेतकरी तोच आहे, चाळीसगावचाही शेतकरी तोच आहे. तुम्ही 8,500 रुपये भरपाई दिली, मी 17,000 रुपये भरपाई दिली. कुठली जात पाहिली नाही, कुठला पक्ष पाहिला नाही, कुठला गट पाहिला नाही. हे का झालं नाही? तुमचा शेतकऱ्यांमध्ये कधीही जीव नव्हता, शेतकऱ्यांमध्ये तुम्हाला कधीही आपुलकी नव्हती. तुम्ही राजकारणासाठी जात, राजकारणासाठी शेतकरी पुढे आणता, म्हणून तुम्हाला ते काम करता आलं नाही. या चाळीसगावचं जर तुम्हाला सांगायचं झालं तर 60% शेती ही मी बागायत माझी आली, म्हणून मला तिथं लोकांना पैसे देता आले. या भडगाव पाचोरामध्ये शून्य शून्य बागायत क्षेत्र दाखवलं. आपण काय करत होतात? मी राजकारणासाठी आलेलो नाही आहे. अरे, ज्या शेतकऱ्यांनी तुमच्या पाठीमागे उभे राहिलेत, त्या शेतकऱ्यांसाठी जेव्हा करण्याची वेळ होती, तुम्ही त्या बच्चू भाऊंचं नाव घेतात. तुमचं लक्ष नव्हतं का पंचनामे करताना? आपण तर सोशल मीडियावर फोटो टाकतो, काम करतो. का तुम्ही तुमच्या या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना लाभ देऊ शकला नाही? या तालुक्याचं हे शेतकऱ्यांचं, भावांचं हे तुमचं दुर्दैव आहे. एकही शेतकरी बागायतीमध्ये बसू शकला नाही. माझ्या तालुक्यात ज्याला विहीर होती त्याला बागायतीचे पैसे मिळाले. तुम्ही माझ्या तालुक्यातल्या कुठल्याही जातीच्या माणसाला विचारा, कोणालाही विचारा, तुम्हाला एकूण एक शेतकरी सांगेल की आमचा जातीचा माणूस असेल तर हा मंगेश दादा आहे. शेतकरी ही माझी जात आहे. मी नुसतं राजकारण म्हणून बोलत नसतो, राजकारण म्हणून करत नसतो. काय परिस्थिती आहे, काय तुम्ही पंचनामे केले, जरा तपासा. मी तुम्हाला सांगतो की भडगाव पाचोरामध्ये 86,000 शेतकरी आहे, तिकडे 81,000 शेतकरी आहे. 102 करोड रुपये मला मिळाले, 76 कोटी रुपये इथं आले. आज 35 ते 40 कोटी रुपयाचं या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. जे मिळालंय, तुम्ही म्हणत होतात की दमडी आम्हाला मिळाली नाहीये, ते 76 कोटी देखील सरकारने दिले. परंतु देत असताना माझ्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेत का? त्यांची कागद पाहिलीत का? रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत महसूल, तहसील, कृषी प्रशासनासोबत मंगेश चव्हाण बसला म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला. आपण कुठे बसला होता? हा माझा तुम्हाला सवाल आहे.
अरे, कधीतरी काम करत असताना राजकारणाच्या पलीकडे काम करायचं असतं, सर्व समावेशक भूमिका घ्यायच्या असतात. ही माणसं आमच्या सोबत आली, याचं दुर्दैव मला वाटलं की तुम्ही काय सांगितलं की यांच्या संस्था आहेत, शिक्षण मंत्री आमचा आहे. माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, मी राजकारणावर बोलणार नव्हतो, मला त्यांना दुखायची भूमिका नव्हती. पण जर कधी आमच्या सवंगड्यांना, आमच्या सहकाऱ्यांना कोणी सांगत असेल की मी आमदार आहे आणि माझ्या सरकारमध्ये माझे मंत्री आहे, आम्ही इथं काय गोट्या गोट्या खेळायला बसलो नाहीये. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा आमचा आहे, आम्ही पण मुख्यमंत्री हा राज्याचा आहे असं म्हणून आम्ही काम करतो. जर तुमच्या मनात जर ह्या सत्तेचा जर कधी वेगळ्या पद्धतीने डोक्यात हवा गेली असेल की आम्ही चौकशा लावू, लोकांना अडचणीत आलो, माझं तुम्हाला आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही लावून दाखवा चौकशा. काय बघायचं ते होऊनच जाऊन द्या. ही माणसं बसलेली इथं, एकूण एक माणूस आमचा भारतीय जनता पार्टीचा आहे. राजकारण गेलं तेल लावायला, राजकारण गेलं चुलीत. भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्याला त्रास झाला तर मंगेश चव्हाण पहिल्या तारखेला इथं हजर असेल. तुम्ही कोणीच काळजी करू नका. आम्ही ऐकून घेतो म्हणजे काय गांडूची अवलाद समजू नका. आमच्या मुख्यमंत्र्यांवर तुम्ही बोलतात, अरे आपला पगार किती, आपण बोलतो किती, बोलायचं कोणावर? आणि मी आज प्रेमात सांगून चाललोय, तुम्ही तिथे येऊन सांगितलं स्वर्गीय राजूदादांच्या, अरे मरणाच्या ठिकाणी राजकारण, मरणाच्या ठिकाणी म्हटले की त्या परिवाराच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत आणि त्या परिवाराला सहानुभूती दिली पाहिजे. अरे स्वर्गीय आरो तात्यांची पण मुलगी होती, तेव्हा तुम्हाला का नाही आठवलं? त्या मुलीच्या पाठीमागे का तुम्ही उभे राहिले नाहीत? तात्या दिलीप भाऊंच्या बी घरात घटना घडली तेव्हा तुम्हाला दिलीप भाऊ आप्पा गेल्यावर का आठवले नाहीये? म्हणजे तुम्ही राजकारण करता. अरे मरणाचं राजकारण मंगेश चव्हाणने कधी केलं नाही. राजू देशमुख माझा विरोधक होता, मी जाहीरपणे सांगायचो की माझा विरोधक खानदानी आहे, हा सांगणारा मंगेश चव्हाण आहे. आणि मला काय सांगता आप्पा? आता मला मर्यादा आहे, मी बोलायचं टाळणार होतो, पण आता बात निकली है तो बहुत दूर तक जाएगी. मी आता काही गोष्टी राखून ठेवतोय, मी तुम्हाला सांगायला आलोय. आपण या तालुक्याला तुलनात्मक सांगतो, सत्तेची माझी 30 महिने चाळीसगाव तालुक्यात जाऊन पहा, चाळीसगाव बोलायला लागलंय. अजून तर खूप कामं आम्ही हातात घेतलेली आहेत. विकासाचं राजकारण करू, लोकांना न्याय देऊ. मी तुम्हाला सांगतो, मी आज विकासाच्या मुद्द्यावर ताईंनी तुम्हाला सांगितलं की आम्ही काही रस्ते केले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून इथं पिंपरी, कसगाव बरेचशी ती आमची खालची वरची सगळी लोक आलेली आहेत. असा सांगणारा नेता जर तुम्हाला कोणी भेटला तर मी तुम्हाला सांगतो की आपण त्याचा सत्कार करू. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बलून बंधारे ऐकायचे, आता होतील तसं होतील, ऐकत होते की नाही भडगाव पाचोरावाले?
मी या जाहीर मंचावरनं तुम्हाला सांगून जातो, ह्या 4 वर्षाच्या आत जर तुमचे बंधारे हे आता आम्ही साध्या पद्धतीने करायला घेतले, त्याच्या सगळ्या बैठका मी लावल्यात, गिरीश भाऊंचं ठरलंय, जर ते 7 बंधारे तुमच्या भडगाव पाचोराला त्याचा मोठा लाभ होणार आहे. जर नाही केलं तर मंगेश चव्हाण या भडगाव पाचोऱ्याला कधीही मतं मागायला येणार नाही, हे आज तुम्हाला सांगून जातोय. अरे, विकासाची आपण स्पर्धा करू, विकासावर चर्चा करू. या गावाला पाणी पाजायचंय, आज जबाबदारी आम्ही स्वीकारतोय. या भडगाव पाचोऱ्याच्या ठिकाणी तुम्हाला गिरणेवरनं असेल, नवीन बंधाऱ्यावरनं असेल किंवा जिथून मोठा स्रोत असेल तिथून पाणी देण्याची जबाबदारी आज या मंचावरनं मंगेश चव्हाण तुम्हाला देऊन चालला आहे. तुम्ही सर्वजण, दिलीप भाऊ, तुम्ही सगळेजण सगळ्यांच्या पाठीमागे, या मंचावरच्या लोकांच्या पाठीमागे उभं राहण्याची व्यवस्था करा. दिलीप भाऊ, राजकारण जाऊ द्या, पण कुठेतरी आपण विकासासाठी एकत्र आलो आहे. ताई आल्या आहेत, अमोल दादा तुम्ही जे सांगितलंय, नाना तिकडे बसले आहे, सगळी खालची मंडळी बसली आहे, तुम्ही चिंता करू नका. आणि होय, मी जबाबदारी स्वीकारतो तर पूर्ण करतोय. भडगाव पाचोऱ्यामध्ये मी आजवर लक्ष घालत नव्हतो, आता तुम्हीही लक्ष चाळीसगावला घालायचंय आणि मीही इथं लक्ष घालणार आहे, हे आज तुम्हाला सांगून जातो. मित्र पक्षावर एक मर्यादेत आम्ही आरोप करावे हे आमचा ठरलेला अजेंडा होता, परंतु आता समोरच्या पूर्ण प्रतिहल्ले झाले, आम्ही तरी काय करणार? आणि आम्हाला एक स्वभाव आहे, इथपर्यंत ठीक आहे, स्थानिक तुम्ही बोलताय, इथपर्यंत आम्ही सहन केलं, गिरीश भाऊंपर्यंत गेले, माझ्यावर गेले तरी चालेल. अरे, राज्याच्या मुख्यमंत्र्यावर तुम्ही बोलताय, ज्या सरकारमध्ये तुम्ही आज बसलाय त्या सरकारच्या विरोधात बोलतायत. आता मी तुमच्या नेत्यांमध्ये कधी एक शब्द ब्र काढला नाही की दिलदार मनाचा नेता सांगणारा मी आहे की एकनाथ शिंदे हा सगळ्यांना मदत करायचा, ते आम्ही सांगतो आणि तुम्ही सांगता की कवडी दिली नाहीये. अरे, तुमच्यामध्ये आणण्याची धमक नाही म्हणून तुमच्याकडनं पैसे आले नाही, आम्हाला कसे पैसे मिळाले? तुमच्यात धमक नसेल तर काम तरी सोडून द्यावं. आज या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण जाताना सगळ्यांनी एकच संकल्प करायचा आहे की आपल्याला या पाचोरा नगर परिषदेमध्ये कमळ फुलवायचा आहे. यासाठी ताई, तुम्ही सगळेजण, अमोल दादा, भाऊ, सगळ्यांनी एकत्र हातात हात घेऊन काम होणार आहे आणि तुम्ही मनातल्या सगळ्या शंका काढून टाका. मी भडगाव पाचोरामध्ये पाहिलं की ते मनामध्ये त्यांना वेगळंच काहीतरी येतं, उद्याचं कसं होईल, परवाचं कसं होईल. तुम्हाला सांगतो, आजची पण व्यवस्था आम्ही केली आहे, उद्याची पण व्यवस्था केली आहे आणि परवाची पण व्यवस्था केली आहे. तुम्ही कुठल्याच व्यवस्थेची काही काळजी करू नका. आज आपण या मेळाव्यासाठी सगळीच लोक इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात म्हणून आपलं मनापासून आभार व्यक्त करत असताना जाताना आपण विजयाचा संकल्प आपण मनात घेऊन जावा की आपण सर्वजण हा विजय खेचून आणणार आहोत, हा विश्वास या मेळाव्यातनं घेऊन जावा. खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण बऱ्याच वेळपासून थांबला आणि आता 2:15 झालेले आहेत. मी निश्चित अपेक्षा व्यक्त करतो की विरोधकांचे 12 वाजवल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसणार नाहीत. आपली अनेक वर्ष.